जेवरती निवडून यायचं आणि नंतर नवऱ्याच्या कारभार द्यायचा आणि त्यामधून भ्रष्टाचार असेल फक्त स्टॅम्प पेपर किंवा रबर स्टॅम्प म्हणून महिला राहता काम नाही खरखर महिलांचं धोरण जे शासनाने आणलेलं आहे ते महिलाने पुढं यावं चांगलं काम करावं आज आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी महिला अग्रेसर चांगल्या काम करत आहेत पण दुर्दैवाने ग्रामीण भागामध्ये जे पंचायत राज म्हणतो स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिक्षित महिलांचा हवा तसा सहभाग नाहीये तो सहभाग कमी आहे पण तो सहभाग आगामी काळात वाढवला पाहिजे की ज्या स्त्रिया शिक्षित आहेत त्यांनी पुढं आलं पाहिजे गाव गाडाचा कारभार त्यांनी हाकला पाहिजे डोळसपणे हाकला पाहिजे त्यामुळे आज या तांबोळी परिवारांना मी शुभेच्छा देतो आमच्या सिनेहा कायम यामध्ये ऍक्टिव्ह असतातच आणि अन्यायाची बोलून तोफ आहे आमचे त्याबरोबर जावेदभाई आहेत त्यांना कायम सहकार्य करत असतात या गोष्टीसाठी घरचा पाठिंबाही महत्वाचा असतो त्यांनाही आवड आहे जावेदभाईंना की विरुद्ध जर कोण लढत असेल तर ते कायम सपोर्टिव्ह भूमिकेत आणि चांगल्या भूमिकेत असतात आणि हा एक हे कुटुंब हे अन्यायाविरुद्ध संघर्ष करणार लढणार कुटुंब आणि हे कुटुंब आमच्या कडेगाव तालुक्यातील अंबक गावामधलं आहे आणि फार कमी लोक अशी असतात जी व्यवस्थेविरुद्ध लढतात अन्यायाविरुद्ध लढतात व्यवस्थेला चॅलेंज करतात त्या व्यवस्थेकडे किती पैसा आहे ती व्यवस्था किती आहे हे ना राहता सत्याच्या पाठी ठामपणे भूमिका राहणारे तांबोळ परिवार आहे त्यांनी या ठिकाणी आले माझा वाढदिवस साजरा केला मला मनापासून आनंद या गोष्टी झाला आणि त्यांनी खरोखरच एक एक, एक आदरित वा सन्मान केला त्यावर मी त्यांचा नक्कीच आभार व्यक्त करतो परंतु हा मेसेज आहे की आपण चांगलं काम केलं तर त्याची फरतफट नक्कीच चांगली होते मी आगामी काळात मी या मॅडम असतील आमचे सर असतील यांना शुभेच्छा देतो की तुम्ही खरोखरच या व्यवस्थेमध्ये उतरलं पाहिजे या पार्ट अँड पार्सल राजकारण असेल किंवा कुठलाही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह असल्या तुम्ही सहभागी झालं पाहिजे आणि आगामी काळात माझी अशी इच्छा आहे की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था येत आहेत इलेक्शन येत आहेत त्यामध्ये तुम्ही एज्युकेटेड आहात तुम्ही मागे राहिलं नाही पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील त्यांनी आपल्याला जे तेनी आपला अधिकार दिले स्त्रियांनाही त्यांनी चांगले मूलभूत अधिकार दिले दिले राजौराव पाटील असतील त्यांनी स्त्री शिक्षण शिक्षणाचा वसा जपला होता महर्षी कर्वे असतील त्यांनी कायम स्त्री शिक्षणाला प्राधान्य दिलेलं आहे आणि अशा स्त्री त्यांचं माहेर हे कुंडल आहे आणि म्हणजे आपल्या या मतदारसंघातली एक स्त्री अतिशय धाडसीपर्यंत उभे राहत असेल तर तुमच्या सर्वांचं कर्तव्य आहे त्यांच्या पाठी उभे राहणं आणि त्यांना साथ देणं धन्यवाद